सकरुबा म्हणजे नेमकं काय, नवसाला कसा पावतो ते बघणार आहे आपण पूर्ण ब्लॉगमध्ये. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि ऐका कथा. आता ह्या बायका जे गाणं म्हणता ते कथाच सांगत आहे गाण्यामधून पूर्ण. आणि हे आहे महादेवाचं मंदिर. आता महादेवाच्या मंदिराच्या तिथे सकरुबा आणून गाणं म्हणणं चालू आहे. शिराळा सेठ हे महादेवाचे भक्त होते आणि महादेव त्यांच्यावर प्रसन्न होते, त्यामुळे श्रावणामध्ये सकरुबा. मागच्या काळामध्ये जेव्हा दुष्काळ पडला त्यावेळेस लोकांना खायला अन्नधान्य नव्हतं. त्यावेळेस शिराळा सेठ राजांनी आपले सर्व देवरूप का बरं मानले, जे गोदामं भरून ठेवलेले होते ते सर्व प्रजाला वाटले. आणि जिथपर्यंत शिराळा सेठचं राज्य होतं तिथपर्यंत सगळीकडे त्यांनी अन्नधान्य पुरवलं. कहाणीमध्ये असं आहे की पुढं परत युद्ध झालं आणि राजा हरला आणि राज्याचं राज्य हातातून निघून गेलं. नंतर राजा वनात निघून गेले वनात निघून गेले होते आणि त्यावरच गाणं जोडलेले. तेव्हापासून ही प्रथा चालत आलेली आहे पूर्ण महाराष्ट्राभर. आपापल्या पद्धतीनं नाव दिलेलं आहे. कोणी सकरुबा म्हणतं, कोणी शिराळा सेठ म्हणतं. तर आमच्या भागामध्ये सकरुबा म्हणतं. तर हे बरोबर नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी हे मातीचं सकरुबा बनवून आणि गावभर मिरवत वाजत गाजत बायका अशा पद्धतीने गाणं म्हणतात. आणि वाजत गाजत एक गाणं पण आहे त्याच्यावर पूर्ण काय काय झालं त्या जीवनामध्ये सकरुबाच्या, तर यावर पूर्ण गाणं आहे जुन्या बायांनी जोडलेलं. तर ते गाणं म्हणत म्हणत पूर्ण मिरवत आणि गावाच्या बाहेर एखादी नदी किंवा विहीर असेल त्यामध्ये विसर्जित करतात. तर हे अशा प्रकारे बनवलेलं असतात बघा. ज्यांच्या नवसाला पावलेला आहे त्यांनी डोक्यावर घ्यायचा असतो.
सकरुबा.
जी डोंगराच्या पायथ्याशी माती असते ना नरम, त्या मातीपासून आपले भांडे बनतात ना मातीचे, त्या मातीचा हा सकरुबा बनलेला असतो. आणि हा कुंभाराच्या घरी बनवला जातो आणि कुंभाराच्या घरापासूनच वाजत गाजत याची गावभर मिरवणूक निघती. आणि गावाच्या बाहेर नंतर संध्याकाळच्या वेळेस म्हणजे दुपारी निघती मिरवणूक आणि संध्याकाळी दिवसमाळाच्या टायमाला विसर्जित केला जातो. कुंभार आदल्या दिवशीच बनवून ठेवतात आणि नंतर दुसऱ्या दिवशी मग मिरवणूक काढल्या जाते. खेड्यातल्या बायकांना शेतीचे एवढे कामं असतात तरी पण आपली संस्कृती जपावी म्हणून ते ही प्रथा पार विसर्जन करायच्या अगोदरची आरती चालू आहे. इथे आरती झाली की विसर्जन करायचं.
भरत क्षेत्र गुण ध्वनी चौऱ्या ढाळीचे.
इकडे विहीर आहे, त्या विहिरीमध्ये आपल्याला विसर्जित करायचा आहे सकरुबा. तर चला आपण आता विसर्जित करूया सकरुबाला. शिराळा सीटला नवसाला पावणारा सकरुबा आहे. तर ज्यांना मूल होत नसेल किंवा एखाद्याला नुसत्या मुलीच आहे, मुलगा नाही, अशा बायका सकरुबाजवळ नवस बोलतात आणि पुढच्या वर्षीपर्यंत पावला की सकरुबा केला जातो. तर अशी प्रथा खूप वर्षांनी चालत आहे आमच्या इथे आणि पावतोसुद्धा. आल्या वाटाणीच कुंभाराच्या घरापर्यंत परत जायचं आहे गाणं म्हणत म्हणत. तर पाठीमागं निघताना सुद्धा गाणं आहे.
ह्याच वाटण गेल्या बाई सकरुबाच्या बाया म्हणून भुका म्हणून भुका साऱ्या राणी भुका, ह्याच वाटण गेल्या बाई सकरुबाच्या भुका. भुका म्हणून भुका साऱ्या राणी भुका, ह्याच वाटण गेला बाई सकरुबाचा तुका.
नवस करायचा असेल तर कसं करायचा? नवस करायचा असेल तर ह्याच वर्षी नवस बोलायचा आणि पाट आपल्या डोक्यावरती ठेवून सकरुबा गावभर मिरवायचा आणि पुढच्या वर्षीपर्यंत, पुढच्या वर्षीची नागपंचमी येईपर्यंत मला पाव, मी पण एक मातीचा नवीन सकरुबा करीन, गावभर मिरवीन आणि विसर्जित करीन, असा नवस बोलला जातो. तर अशी आहे आमच्या गावातली सकरुबा मिरवायची पद्धत. तुमच्या गावामध्ये कशी आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि सकरुबाचा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा. तर भेटू आपण परत पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.